आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
तांदुळवाडी येथे महामार्गावर भीषण अपघात. वेडसर महिलेला वाहनाने ठोकरल्याने जागीच मृत्यू. तांदुळवाडी तालुका वाळवा येथील पुणे ते कोल्हापूर जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर तांदुळवाडी गावाच्या हद्दीत असलेल्या उड्डाणपुलाजवळ एका वेडसर अंदाजे 40 वर्षाच्या अनोळखी महिलेला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. या अपघातात महिला जागीच ठार झाली. मृत महिलेची ओळख अद्याप पटलेली नाही आणि नातेवाईकांचा शोध सुरू आहे. रविवारी 10 ऑगस्ट संध्याकाळी सुमारे 5 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मृत महिला वेडसर व फिरस्ती स्वरूपाची होती. धडक इतकी जोरदार होती की त्या महिलेचा जागेवरच मृत्यू झाला. धडक देणारे वाहन आणि चालक अज्ञात आहेत. या घटनेची नोंद कुरळ पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पोलीस पाटील सौ वैशाली पाटील यांनी फिर्याद दिली आहे. अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुनील माने आणि दीपक खोमणे या प्रकरणाचा तपास करत आहेत. मृत महिलेची ओळख पटवणे आणि तिच्या नातेवाईकांचा शोध घेणे सुरू आहे.